So hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज हे माझ्या घरात पसारा, मी सगळं आवरून ठेवलं होतं आणि हे माझ्या पोरीने केलं. तरी मी काही उचलून गेलते खाली, स्वयंपाक करायचं खा स्वयंपाक करायला गेलते म्हणून तर काही बाकी आहे. तर चला इथे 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 सगळा असा राडा करून ठेवला. तर मला आता जायचं आहे बाजारात. हप्त्याचा बाजार भरतो. तुमच्या इथे कोणत्या वारी भरतो? आमच्या इथे बुधवारी भरतो. तुमच्या इथे कोणत्या वारी भरतो नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं तुम्ही माझे ब्लॉग पाहून कंटाळत असाल ना, कारण की मी घरातच ब्लॉगिंग करते, कुठं बाहेर जात नाही, घरातल्या घरातच. तर मी घरातच राहते, तर घरातलेच ब्लॉगिंग करत. बस एवढंच. मी काय बोलू मला ॲक्च्युली ते पण समजत नाही. बस ट्राय करते चांगले व्हिडिओ काढायचे, पण चांगले काढते का नाही ते काय माहिती, पण टाकते. तर चला मी आता माझं आवरून घेते. आज मी काय केलंय पा, केस कापले. दहा वर्षानंतर मी असे केस कापले असेल. म्हणजे मी पहिले कापायचे ना, लग्नाच्या आधी कापले होते. लग्नाच्या आधी का माझ्या बहिणीकडनं कापून घ्यायचे, मला येत नाही कापता. मी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले तर ते असे नाही का असे धरून असे कापायचे, तसे मी नाही कापले. पण मला हे काहीच नाही बोलले, त्यांचं लक्ष पण नाही कामावर ना आले, त्यांचं त्यांचं टी व्ही पाहत बसले. तर चला मी आता आवरते, माझी तयारी करते आणि भेटते बाजारात तुम्हाला. तर व्हिडिओला कंटिन्यू करा हां, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर माझं आवरून झालं आहे, मी मेकअप केला आणि मी हे पा म्हणजे ना थोडंफार पसारा वगैरे पण आवरला. आता थोडंसं घर क्लीन वाटतं आहे. तर मी आता रेडी झाले, आता बघू हे रेडी होत आहे. मग ह्यांचं आवरून झालं का आम्ही जाऊ बाजारात. तर ब्लॉगला कंटिन्यू करा. फक्त तुम्हाला दाखवायचं आहे माझा मी कसं आवरलं, माझा पसारा वगैरे. इथे मशीनवर ते पसारा राहतो, कारण की तिथे माझं सामान डेली मला यूज होतो. ते इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा कपडे त्यात ठेवलेले परवडता मला, कटिंग केलेले, म्हणून ते मशीनवर तुम्हाला वाटतं मी यूज नाही करत, बट माझा यूज होतो, थोडा कमी होतो पण होतो बट. आणि मी सगळं आवरून घेतलं. मयूरी येत नाही माझ्याबरोबर, तिची बरोबर खेळते, तर फक्त मी आणि हेच चालले. बघू तिने हे कधी बोलले तर ती ऐकू पण शकते, पण मला तर नाही वाटत ती आता येईल. तर चला भेटूया नंतर. ब्लॉगला कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हा. तर आम्ही बाजारात गेलो, बाजारात आलो, पण पा काय आणलं.
फक्त भेंड्या आणल्या आणि मयूरला आईस्क्रीम, कारण की ना आज पाऊस पडत होता. समर्थ माझ्या नणंदचा मुलगा आहे, तर पाऊस पडत पाऊस आला आणि पाऊस पडला तर नाही पाऊस, पण पावसामुळं कोणी आला नाही, कारण की संध्याकाळचंच पाऊस पडला. तसं भाजीपाला भरपूर होता, गिलके, दोडके, कारले वगैरे असं भरपूर भाजी होत्या. पण आमच्या घरात माझ्या मिस्टरला कारले नाही आवडत, गिलके नाही आवडत, दोडके नाही आवडत, फुलवार नाही आवडत आणि अजून काय नाही आवडत, गवार गवार पण आवडते. तर हे शिमला मिरची वगैरे वगैरे अशा भाज्या नाही आवडती, म्हणून फक्त मग भेंड्या भेंड्या खाता म्हणून भेंड्या आणल्या. उद्या भेंड्या बनवते डब्याला. तर चला आता बघते मयुरी काय करते, मयुरीला आईस्क्रीम देते. तर हे बघा इथे मयुरी आईस्क्रीम खाती आहे आणि मी आता मयुरीचा अभ्यास घेणार आहे. मयुरी कारण की आता दिवसभर मोबाईल घेऊन बसते आहे का नाही ग? हा माझा हात नख नाही लागला, माझा हे लागला, असं असं नव्हतं ठेवला, माझा हात असा होता, पैसे माझ्या हातामध्ये. <laughs> दे खाऊ आहे का? हे बाई खाऊ खाती, आईस्क्रीम खातीये. आणि जेवण काय केलं अजून? <laughs> तर मयुरीचा मी आता अभ्यास घेते आणि ब्लॉगचा एंड इथेच करते. तर प्लीज नवीन अश तुला काय बोलायचंय का ब्लॉगमध्ये? काहीच नाही. मी ब्लॉग कसं काढते, चांगला आहे का नाही माझे व्हिडिओ? हे बघत बी नाही बरं का कुत्री माझे व्हिडिओ.
पाहत नाही होत का तुम्ही?
आणि उलटे घातले कपडे तिने, मागचा गळा पुढं आणि पुढचा गळा मागं. तर चला मी ब्लॉगचा एंड इथेच करते. माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पहिलं बोलायचं बाहेर गेलते.
कोण तू बाहेर गेलती कधी?
आता दोन.
त्या चिव बरोबर गेलती ना. <laughs> तर मी ब्लॉगचा एंड करू का आता, का बोलायचंय तुला काय? तर मी ब्लॉगचा एंड इथेच करते हा. तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.